आज आपण आपलं जे राज्य आहे, कोणतं राज्य आहे आपलं?
महाराष्ट्र.
आणि आपल्या महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
आणि उपराजधानी?
नागपूर.
नागपूर. तर आज आपण आपलं जे महाराष्ट्र राज्य आहे त्याचा नकाशा तयार करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला हे जिल्ह्याचं एक पॉकेट आहे आणि हे साईडला नकाशा हे करण्यासाठी हिरव्या रंगाचा आहे. आपण याची सुरुवातीला मांडणी करणार आहोत. तर हा अरबी समुद्र दिसतोय, इथे गोवा राज्य, हे कर्नाटक आहे, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, दमन व दीव, दादरा नगर हवेली, मुंबई उपनगर आणि तेलंगणा हे भोवतालचे प्रदेश आहेत. याची आपण सुरुवातीला काय करणार आहोत? मांडणी करणार आहोत. तर अरबी समुद्र इकडे पश्चिमेला, याच्यानंतर इथं काय गुजरात, अशा प्रकारे, आणि त्याच्यानंतर इथं वरी आहे मध्य प्रदेश. आणि इथं आहे खाली आहे तेलंगणा. आपण आता ही महाराष्ट्राची काय केलेली आहे, आकृती तयार केलेली आहे, चित्र, बरोबर आहे का नाही?
हो.
आता बॉर्डर लक्षात आली, हा महाराष्ट्राचा काय बॉर्डर नकाशा आहे.
बॉर्डर
आता याच्यामध्ये जिल्ह्यांचे चकत्यात ते आपण काढणार आहोत. रविराज काढ बरं एक एक. हा काढला सोलापूर, सगळेच काढ, एकदा सगळेच काढ, आपण बसू. फक्त खाली बघा आता तुम्ही हिरव्या रंगाकडं मी लावतो. हे विविध जिल्ह्यांचे नाव आहेत, बरोबर आहे का नाही?
हो.
आता सुरुवातीला आपण काय करू, कडी कडीचे जे आहेत ते लावून घेऊ. गडचिरोली बघा बरं त्याच्यामध्ये
ठाणे.
सगळ्या जिल्ह्यांची नावं काढून ठेवा अगोदर.
असं पुणे येते.
जिल्ह्यांची नावं काढून ठेवा, मग आपण एक एक लावू. बघा आता हे आपण सगळ्या जिल्ह्यांचे नावं काढलेले आहेत, हे आपल्याला नकाशामध्ये लावायचेत.
हो.
आता सुरुवातीला आपण खालून सुरुवात करूया. हा आहे सिंधुदुर्ग, हा इथं आपण लावू. कसला सिंधुदुर्ग?
हो.
सिंधुदुर्गच्या शेजारी आहे कोल्हापूर. आता आपण कोल्हापूर लावूया.
बघा, सिंधुदुर्ग शेजारी लावला.
कोल्हापूर.
कोल्हापूर बसला फिट. आता रत्नागिरी सापडूया. रत्नागिरी बघा, ही रत्नागिरी आहे. बसला रत्नागिरी?
हो.
आता रायगड बघूया. रायगड, छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजधानी होती ती रायगड. रायगड बसला रायगड?
हो.
रायगडच्या शेजारी आता पुणे. पुणे बघा. पुणे. आता आपण पुणे बसवूया. बसला पुणे?
हो.
पुण्याच्या जवळ आहे सातारा. सातारा बघा, हे सातारा. बसला सातारा?
हो.
साताऱ्याच्या शेजारी आहे सांगली.
सांगली.
सांगली सापडला रुपालीला. आता काय करू बघा, आता हा सांगली जिल्हा आपण इथे बसवूया. बसला सांगली?
हो.
आता सांगलीच्या शेजारी आहे सोलापूर. सोलापूर बघा. लातूर येते.
लातूर.
सोलापूर हा मिळेल आपल्याला सोलापूर. बसला सोलापूर?
हो.
त्याच्यानंतर आहे आपला उस्मानाबाद, म्हणजे आताचा सध्याचा नवीन तो त्याचं नाव आहे धाराशिव. हे उस्मानाबाद. पण आता उस्मानाबाद बसवूया. बघा, सध्याचा हा धाराशिव म्हणते त्याला, बरोबर आहे?
हो.
पूर्वीचा उस्मानाबाद, आता ह्या उस्मानाबाद आपण बसवूया इथं. बसला?
हो.
आता लातूर. लातूर जिल्हा आपला कुठे आहे? बीड, नांदेड, हे लातूर. बघा, आता लातूर आपल्याला बसवायचं आहे. बसला लातूर?
हो.
लातूरच्या नंतर आता आपला आहे बीड, MH23 Beed. बघा, हा बीड आहे. आपण आता बीड बसवूया. आपला बीड जिल्हा माहिती आहे तुम्हाला बीड?
हो.
MH23 आपला बीड. आता बीडच्या शेजारी आहे नगर, अहमदनगर. त्याला आता अहिल्यानगर म्हणतात. हा अहमदनगर, हा आपण ह्याच्यात बसूया.
बघा, हा अहमदनगर इथं बसलाय. आता अहमदनगरच्या शेजारी आहे वरी पालघर आणि नाशिक. नाशिक बघा.
पालघर.
पालघर, थांबा, पालघर बसू अगोदर. नाही, रायगडच्या वरी आपला ठाणे आहे. ठाणे घेतला ना?
हो.
तर ठाणे बसवूया आपण. ठाणे बसला का?
हो.
आता ठाण्याच्या वरी आहे पालघर.
हे.
हा पालघर, थांबा थांबा, पालघर बसून द्या. आता बसवला आपण पालघर. पालघरच्या शेजारी आहे आता नाशिक जिल्हा. आता आपण नाशिक बसवूया. बसला नाशिक?
हो.
नाशिकच्या वरी आहे आता धुळे.
धू.
हां, धुळे. धुळे. त्याच्या अगोदर आपल्याला नंदुरबार बसवू आपण. नंदुरबार, हे नंदुरबार. बसला नंदुरबार?
हो.
नंदुरबारच्या आता जवळ आहे धुळे. आता आपण धुळे बसवूया. याच्यामुळे आपल्याला प्रत्येक जिल्ह्याची सीमा कळते आणि शेजारी कोणता जिल्हा आहे तो पण लक्षात येते. बघा, आता आपला जवळजवळ अर्धा महाराष्ट्र होत आला आहे.
हो.
आता धुळ्याच्या शेजारी आहे जळगाव. बसला जळगाव?
हो.
जळगावच्या जवळ आहे आता औरंगाबाद, म्हणजे संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगर म्हणतात त्याला औरंगाबाद. बसला औरंगाबाद?
हो.
आता आहे जालना.
हो.
औरंगाबादच्या शेजारी आहे जालना.
जालना.
बीडच्या शेजारी औरंगाबाद आणि जालना. जालना बसला?
हो.
जालन्याच्या वरी आहे आता बुलढाणा. राजमाता जिजाऊंचा बुलढाणा जिल्हा, सिंदखेड राजा आहे त्याच्यामध्ये. बघा, आता बुलढाणा आपण बसूया.
बुलढाणा बसला.
हो.
आता बुलढाण्याच्या शेजारी आहे अकोला. अकोला. अकोला बसला.
हो.
अकोल्याच्या वरी आहे अमरावती.
अमरावती.
आता अमरावती बघा, मध्य प्रदेशकडं शिरला इकडं. हा झाला आता आपला अमरावती. अकोला, अमरावती. अमरावतीच्या शेजारी आहे नागपूर, उपराजधानी. ही काय आहे?
नागपूर.
उपराजधानी काय आहे?
उपराजधानी.
उपराजधानी आपली अकोला, अमरावती, नागपूर. त्याच्या अगोदर आपल्याला वर्धा घ्यावं लागेल. वर्धा जिल्हा बसला.
हो.
वर्धानं आता काय घ्यायचं आहे? नागपूर. आता नागपूर बसन इथं. बसला नागपूर.
हो.
आता आपल्याला त्याच्यानंतर चंद्रपूर.
चंद्रपूर.
चंद्रपूर जिल्हा बसवायचा आहे. चंद्रपूरकर नीट बसाना अगोदर भंडारा घेऊ. भंडारा. बसला भंडारा.
हो.
भंडाराच्या नंतर आहे गोंदिया.
गो.
गोंदिया. बसला गोंदिया.
हो.
गोंदियाच्या खाली आहे गडचिरोली.
गडचिरोली.
बघा, गडचिरोली हा आदिवासी संपूर्ण जिल्हा आहे. जंगलं इथे जास्त असतात. हा गडचिरोली फिट बसला एकदम का नाही?
हो.
आता त्याच्या अलीकडे आहे आपल्याला चंद्रपूर.
चंद्रपूर.
चंद्रपूर आपण आता बसवूया. बसला चंद्रपूर.
हो.
आता आपला महाराष्ट्र होत आला जवळजवळ. वर्धा झाला. आता यवतमाळ. बघा, आता प्रत्येक जिल्हा तुम्हाला लक्षात यायला लागला कसा आहे काय.
हो.
यवतमाळ आलं लक्षात?
हो.
बघा, आता संपूर्ण महाराष्ट्र होत आला, आता थोडे राहिलेत. नांदेड. आता कोणता आहे?
नांदेड.
बघा, नांदेड कसा यवतमाळमध्ये शिरलेला आहे. आलं का लक्षात?
हो.
एका जिल्ह्याची बाउंड्री दुसऱ्याकडे कशी शिरली बघा.
हा झाला नांदेड. आता काय राहिलंय? हिंगोली, परभणी आणि वाशिम हे मराठवाड्यातले जिल्हे आहेत. हिंगोली, परभणी आणि वाशिम. आता याच्या बीडच्या शेजारी आपल्याला आहे परभणी. काय?
परभणी.
परभणी. जगात जर्मनी, भारतामध्ये काय म्हणतात? परभणी. काय म्हणतात?
परभणी.
जगात जर्मनी, भारतात परभणी.
परभणी.
आता त्याच्या शेजारी आहे आपला हिंगोली. कोणता आहे?
हिंगोली.
हिंगोली. आणि आता शेवटचा कोणता आहे? वाशिम. कोणता?
वाशिम.
बघा, छान प्रकारे आपला आता काय झाला, संपूर्ण महाराष्ट्राचा नकाशा तयार झाला. बघा, आपला आता नकाशा अशा प्रकारे तयार झालेला आहे. रुपाली, रविराज, मोहिनी आणि यशस्वी. आता दिसतोय तुम्हाला नकाशा?
हो.
रंगीबेरंगी आपला नकाशा तयार झाला आहे. संपूर्ण जिल्हे तुम्हाला दिसतेत, आपण तयार केलेला आहे. आता हे महाराष्ट्राच्या शेजारचं हे मध्य प्रदेश, इकडं उत्तर दिशेला हे गुजरात, इकडं दमन दीव हे लहान आहेत केंद्रशासित प्रदेश, दादरा नगर हवेली.
गुजरात,
हा पालघर नवीन जिल्हा झालेला आहे. हे मुंबई उपनगर आणि मुंबई शहर अशा प्रकारचे हे दोन येतात. रायगड, ठाणे, पुणे. पुणे आपलं शिक्षणाचं माहेरघर आहे. आलं लक्षात?
हो.
रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग हे कोकणातले जिल्हे आहेत. इथं भरपूर पाऊस पडतो. कोल्हापूरला पंचगंगा गंगा नदी आहे. सातारा ही पण आपली राजधानी. आता अहमदनगर सध्याचा अहिल्यानगर म्हणतात. औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर आणि हे उस्मानाबाद याला धाराशिव म्हणतात. लातूरला बरेच मुलं शिकायला जातात. नांदेड, यवतमाळ असे आपले संपूर्ण महाराष्ट्रातले जिल्हे आहेत. आणि अशा प्रकारे आपण या चकत्याच्या साहाय्याने <coughs> आपला काय केला आहे, महाराष्ट्र <coughs> जिल्हा नाही, महाराष्ट्र राज्य आपण तयार केलेलं आहे. जिल्ह्यांचं राज्य काय होतं? राज्य काय होतं?
राज्य.
आणि संपूर्ण राज्याचा आपला देश तयार होतो. तो आपण पुढच्या भागात पाहूया. भारत देश आपण अशाच प्रकारे तयार करणार आहोत. आलं लक्षात तुम्हाला?
हो.
बघा, खाली तेलंगणा राज्य आहे, इकडं कर्नाटक राज्य आहे, इकडं ऊस तोडायला आपले बरेच जण जातात बीड जिल्ह्यातले. हे कर्नाटक इथं आहे आणि ही बाँड्री आपली तेलंगणा इकडे, छत्तीसगड इथं आहे. तर लक्षात आलं पाहिजे, इथं मध्य प्रदेशमध्ये इंदोर आहे आणि हे अरबी समुद्र इकडं निळ्या रंगाने नकाशामध्ये दाखवतात. सिंधुदुर्ग, गोवा सगळ्यात लहान राज्य आहे आपल्या महाराष्ट्र शेजारचं सर्वात लहान गोवा राज्य आहे. आणि एकदम चांगला नकाशा आपण तयार केला आहे. आलं लक्षात?
हो.
चालेल, ओके.